गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील सेमी 1 सुटला. सभापती केसरी इकडे वाटचाल. पहिला सेमीतला पहिला मानकरी लढत पाहायला मिळते. 7 गाड्या, 7 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत, काटा खिरलत अशी गाडी बब्या
आणि सर्जा.
आणि सर्जाची गाडी पुन्हा एकदा विठ्ठल नाना बुतखर.
पंच पंच एकचा कन्फर्म झाला. 2 लाख कोण उतरलंय बघा, 2 लाख कोण उतरलंय बघा आणि निकाल पटकन द्या.
तासात आलेले.
वळला का दोन, वळला का माग? माग दोन वळून घ्या. चला, मधनं पळणारे बाजूला या. चला, माग दोन सुटतोय.
महाराष्ट्रातला टॉप लेवलचा हा खेळाडू रुबाबदार, महाराष्ट्रातला टॉप लेवलचा हा.